बघा, सकाळमातून वृत्तपत्रातून ही बातमी आहे. आता जे काही मागासवर्गीय जमाती आहे किंवा भटके आहे ration card धारकांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. नागपूरमधली ही म्हणजे ही ॲड आहे. तर भटक्या जमातीच्या शिधापत्रिकेचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. एका पुराव्यावर मिळेल त्यांना पत्रिका, म्हणजे ration card त्यांना एका पुराव्यावर सुद्धा उपलब्ध होईल असा शासनाचा निर्णय आहे. तर बघा काय आहे निर्णय आणि कोणते आहे ते कागदपत्र हे आपण आज सविस्तर बघूया. आणि भटक्या जमाती म्हणजे कोणत्या कोणत्या जमातीसाठी हे आवश्यक आहे ते पण आपण बघूया. बघा, गावोगावी फिरून मिळेल त्या ठिकाणी राहून आणि मिळेल ते खाऊन जगणाऱ्या भटक्या विमुक्त जमातीला शिधापत्रिका मिळण्याचा मार्ग हा मोकळा झाला आहे असं सकाळ टाइम्सला बातमी आहे. तर माझा मोटिव्ह हाच आहे व्हिडिओ बनवण्याचा की सरकारचे जे काही आहे माहिती ती तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. तर बघा, बघूया आपण एका पुराव्यावर मिळेल ration card पत्रिका, जर राज्य शासनाचा हा निर्णय आहे. तर बघा, मिळेल त्यांना खाऊन जगणाऱ्या आणि मिळेल ते खाऊन जगणाऱ्या भटक्या विमुक्त जमातीला शिधापत्रिका मिळण्याचा मार्ग हा मोकळा झाला आहे. राज्य शासनाने रहिवासी प्रमाणपत्राबाबतचा घोळ दूर केला असून बघा काय म्हणतात, रहिवासी प्रमाणपत्राचा घोळ दूर केला आहे. फक्त एका दाखल्यावर त्यांना नवीन शिधापत्रिका मिळणार आहे. तर काय म्हणतात, एका दाखल्यावरच त्यांना शिधापत्रिकाही मिळणार आहे. त्यामुळे राज्यातील लाखो भटक्यांना अन्नधान्य योजनेचा लाभ मिळणार आहे. तर कोणत्या योजनेचा? अन्नधान्य योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच त्यांना ration कार्डद्वारे जे काही राशन दुकानातून धान्य मिळतात ते त्यांना मिळणार. दिसेल त्या गावात जाऊन पोटाची खळगी भरणाऱ्या भटक्या जमाती स्वातंत्र्यानंतरही मुख्य प्रवाहात आल्या नाही. तर हे बरोबर आहे, मुख्य प्रवाहात कुठे आले? स्वातंत्र्यानंतरही मुख्य प्रवाहात आल्याच नाही, तर नाहीच आलेत ना. राज्यघटनेने नागरिकांना मूलभूत अधिकार दिले, त्या अधिकाराचा गंधही त्यांना लागला नाही, नाही लागला. आज इथे उद्या तिथे असा त्यांचा जगण्याचा क्रम आहे. त्यामुळे शासनाच्या योजनांसाठी रहिवासी पुरावा जुळवताना दोन पिढ्या गारद झाल्या, मात्र त्यांना रहिवासी पुरावा मिळाला नाही, कारण नाहीच बनवत ते लोक आणि त्यांच्याजवळ उपलब्ध नसतात, कुठे फिरणार ते. म्हणजे त्यांच्याजवळ एक तर माहितीचे अभाव असतो आणि त्यांना खाया घ्यायची सोय नसतात, ते बाकी याच्यात कुठे लक्ष घालणार. नेक्स्ट बघा, अनेक योजना त्यांच्यासाठी आहेत, कागदपत्राअभावी त्यांना त्यांचा लाभ घेता येत नाही, कारण माहितीची अभाव असतो आणि कागदपत्र पण जुळवून ते बनवत नाही, त्याच्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ घेता येत नाही. त्यामुळे त्यांचे मागासलेपण दूर होण्याऐवजी वाढतच गेले. हे बरोबर आहे. शेवटी काय तर दोन वेळचा उदरनिर्वाहाचा प्रश्नही त्यांच्याकडून सुटला नाही. बघा, केंद्र व राज्य सरकारची रेशनची योजना आहे तरी त्यांचा लाभ भटक्या विमुक्तांना झाला नाही. भीक नको पण कुत्रा आवर अशी अवस्था कागदपत्रांची जत्री जोडताना त्यांची झाली. तर बघा, कागदपत्र जोडण्यातच त्यांचं आयुष्य किंवा त्यांचा जो आहेच नाही उपलब्ध, नाही जन्माचं भेटत, नाही वेळेवर कोणतं भेटत, नाही कास्ट भेटत, त्याच्यामुळे ते त्यात लक्ष पण देत नाही. तर बघा, त्यांना आधार कार्ड नाही, मतदान ओळखपत्र नाही, त्यांच्या जन्माची आणि रहिवासी नोंद कोणत्याही गावात नसल्याने त्यांना योजनेचा लाभही मिळत नाही. तर त्याच्यासाठी बघा, 24 ते 27 जुलैपर्यंत विशेष मोहीम राबवली गेली आहे. 24 ते 27 जुलैपर्यंत बघा, विशेष मोहीम आहे 24 ते 27 जुलैपर्यंत. जास्तीत जास्त भटक्या जमातींना शिधापत्रिका मिळावी याकरता अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने 24 ते 27 जुलै दरम्यान मोहीम हाती घेतली आहे. तर बघा, मोहीम हाती घेतली आहे 24 ते 27 जुलै दरम्यान विशेष मोहीम आहे. वरीलपैकी एक पुरावा असेल ते असलेल्या नागरिकांना शिधापत्रिका मिळणार आहे. तर कोणते पुरावे लागणार आहे ज्यांना शिधापत्रिका मिळून जाईल? याकरता जनजागृती करण्यात येत आहे. बघा, याकरता सरकार प्रयत्न करत आहे किंवा माध्यमांद्वारे लोकांमध्ये जनजागृती किंवा त्यांना माहिती करून देण्याचा प्रयत्न करत आहे. या विशेष मोहिमेचा लाभ घेण्याचे आवाहन विभागाने केले आहे. तर बघा, 24 ते 27 जुलै दरम्यान तर चालू झालेला आहे आजपासून, त्याच्यामुळे नक्की याचा फायदा करून घ्या. सरकारकडे लावून धरली मागणी. राज्यातील भटक्या विमुक्त जमातींना ओळखपत्र मिळावे म्हणून वेगवेगळ्या संघटनांनी आंदोलने केले. शिधापत्रिका मिळावी तसेच विविध योजनांचा लाभ द्यावा याकरता कधी निवेदन तर कधी आंदोलन करून सरकारला धारेवर धरले. शेवटी सरकारने शिधापत्रिका मिळण्याचा त्यांचा मार्ग मोकळा केला. तर 28 जून 2024 रोजी बघा किती तारखेला, 28 जून 2024 रोजी अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने आदेश काढला आहे. या पुराव्यावर मिळणार शिधापत्रिका. तर कोणते पुराव्यावर मिळणार? तर बघा, भटक्या जमातीच्या नागरिकांना शिधापत्रिका मिळण्यासाठी तीनपैकी एका अटीची पूर्तता करावी लागणार आहे. तर बघा, तीनपैकी एका अटीची पूर्तता करावी लागणार आहे. तर त्या कोणत्या आहे बघू आपण. तर ही अट पूर्ण केल्यास त्यांना नवीन शिधापत्रिका मिळणार आहे. मतदार यादीमध्ये मतदार म्हणून नोंदणी असल्याचे ओळखपत्र. बघा, त्यांच्याजवळ जर मतदान ओळखपत्र असलं तर ते चालेल. सामाजिक न्याय विभागाच्या जिल्हा समाज कल्याण अधिकारी किंवा प्राधिकृत केलेले राजपत्रित अधिकाऱ्यांनी भटके विमुक्त जमातीच्या नागरिक असल्याचे प्रमाणपत्र. बघा, भटके जमाती आहे म्हणून याचे जर प्रमाणपत्र असले तर ते म्हणजेच तुमचे कास्ट सर्टिफिकेट वगैरे किंवा आणखी वेगळं असं प्रमाणपत्र असू शकते.
तर त्याची माहिती काढून घ्या. ते असू शकते किंवा रहिवासी संदर्भात, म्हणजेच आपलं डोमिसिल, महाराष्ट्राचा रहिवासी आहे म्हणून संदर्भात शहरी भागात नगरसेवक आणि ग्रामीण भागात सरपंच, उपसरपंच यांचे त्या भागातील रहिवाशाचे प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. बघा, गावातील सरपंच, उपसरपंच यांनी दिलेल्या रहिवाशाचे प्रमाणपत्रसुद्धा ग्राह्य धरले जाते, तर ते सगळ्या गावांना मिळतातच. त्याच्यामुळे हे महत्त्वाचं प्रमाणपत्र आहे सरपंच उपसरपंचाचं, हे पण जोडलं तर चालेल, तुम्हाला राशन कार्डही मिळून जाईल. बघा, मागे देशात पाहणी केली होती रेणके आयोगाने, तेव्हा बेघर भूमिहीन लोकांची संख्या 98% होती. बँक कर्जापासून वंचित लोकांची संख्या 98%, स्मशानभूमी नाही असे लोक 28%, BPL card धारक नाहीत असे 94%, शिधापत्रिका नाहीत असे लोक 72% आणि झोपडी पाल टाकून राहतात असे 57% लोक यांची पाहणी करण्यात आली होती. बघा नेक्स्ट, मंत्री छगन भुजबळ यांचा हा क्रांतिकारी निर्णय आहे. आजपर्यंत केवळ रहिवासी लेखी पुरावे आणि कागदपत्रे नसल्यामुळे हा समाज सुविधांपासून वंचित होता. आता या वंचितांना न्याय मिळालेला आहे. या समाजाच्या मुलांचे शिक्षणासाठी जात प्रमाणपत्रासाठी सुद्धा गाव प्रतिनिधी, ग्रामसभा यांचा प्रत्यक्ष पंचनामा पुरावा ग्राह्य मानून प्रश्न शासनाने सोडवण्याचा प्रयत्न शासन हा करणार आहे. नेक्स्ट बघा, भटक्या जमातींना शिधापत्रिका देण्याचा निर्णय घेऊन तात्पुरत्या प्रश्न सरकारने सोडवला आहे. मात्र त्यांच्या हाताला कायमस्वरूपी काम मिळावे याकरता शासनाने प्रयत्न करावे. तसेच त्यांच्या मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी योग्य तो धोरण राबवावे, असे विमुक्त भटक्या जमाती संविधानिक हक्क संरक्षण महासंघ यांनी असं सांगितलेलं आहे. त्यांचा असा हा निर्णय. तर बघा, असा निर्णय आणि याच्यासाठी मोहीम राबविण्यात येत आहे. तर किती तारखेपासून? 24 ते 27 जुलै दरम्यान विशेष मोहीम आहे. त्यात नक्की भाग घ्या म्हणता नाहीत, त्यात नक्की तुम्ही या गोष्टीचा फायदा करून घ्या, ration card काढून घ्या. चला तर भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.